कर्जत शहराची बाजारपेठ ही आता आर्थिक उलाढालीसाठी जिल्ह्यामध्ये अग्रेसर झाली आहे. रोज मोठमोठे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत आहेत. मात्र अनेकांना व्यवसायासाठी जागेची समस्या भेडसावत आहे. तुम्हालाही व्यवसायासाठी जागेची समस्या येत असेल तर चला तर मग जगदंबा कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला हवी तशी जागा कोणत्याही व्यवसायासाठी उपलब्ध झाली आहे. आपल्याला पतसंस्था असेल, बँक असेल, दवाखाना टाकायचा असेल, अद्ययावत हॉटेल, कापड व्यवसाय, कृषी साहित्याचं दुकान यासह कोणताही व्यवसाय करायचा असेल तर आता जागेची चिंता मिटली आहे. कर्जत बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर कुळधरण रोडवर अद्ययावत भव्य अशी सर्व सुखसोयींनी युक्त इमारत भाड्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. आणि संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस त्र्याहत्तर पंचवीस दहा व चौऱ्याण्णव तेवीस शेहेचाळीस सत्तावन्न तेहतीस या भ्रमणध्वनीवर संपर्क करा आणि आजच आपल्या व्यवसायाची जागा हमखासपणे नक्की करा. राज्यातील सत्ताधारी भाजप व महायुतीने निवडणूक जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी व लाडक्या बहिणींना सरसकट एकवीसशे रुपये लाभ देण्याची घोषणा निवडणुकीच्या अगोदर केली होती. याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं अहिल्यानगरचे दक्षिण शिवसेना उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब ने धुतारे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. एवढेच नव्हे तर याची अंमलबजावणी महायुतीने केली नाही तर श्रीगोंद्यामध्ये चक्काजाम आंदोलन करू असा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना रघुनाथ सूर्यवंशी, संभाजी घोडके, जनाबाई गायकवाड, शिवाजी समदडे, जमीरभाई शेख, योगेश भुतकर, सुशांत भंडारी, रावसाहेब शिंदे, निलेश साळुंके, हरिभाऊ काळे, रोहिदास मस्के, नितीन लोखंडे, शरद नागवडे, नूतन पानसरे, गणेश लाटे, ओमकार शिंदे, राजू तोरडे, सुदाम सावंत, सुनील शिंदे, शहाजी बोर्डे, भाऊ मुस्के, मयूर गोरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.